नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागामध्ये माननीने नंदिनीला आनंदनिवासमध्ये फोन लावलेला आहे आणि तिला म्हणते, हो ना, बाप्पांचं आगमन तर झालेलंच आहे, पण बाप्पा त्याबरोबर आशीर्वाद आणि बाकी सगळ्या इच्छासुद्धा पूर्ण करणार आहे, पण माझीसुद्धा एक छोटी इच्छा आहे. यावरती नंदिनी म्हणते, काय इच्छा आहे आई? मला तुम्हा दोघी बहिणींची मंगळागौर करायची आहे, मान्य आहे ना तुम्हाला मंगळागौर? असा प्रश्न उभा राहिल्यानंतर, कारण डिवोर्सचं सत्य अजूनही लपूनच आहे. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल चांगलीच वसुआत्याची जिरवलेली आहे. वसुआत्याला आता कामाला नेमलेलं आहे आणि कांदा कापत असताना डोळ्यात पाणी येतं. तेवढ्यात तिथे मानिनी येते आणि म्हणते, दुसऱ्याच्या डोळ्यातून पाणी काढताना खूप आनंद होतो ना, येऊ द्यात की तुमच्या पण डोळ्यातून पाणी, काय फरक पडतोय. त्यानंतर रम्या फरशी पुसत असते आणि तिथे काव्या येते आणि म्हणते, काय गं किती वेळ झालं काम करतेस, हॉल आहे, बाकी सगळ्यांचे बेडरूम्स आहेत. आणि हे ऐकून रम्या म्हणते, म्हणजे हे सगळं काम मी एकटीने करायचं आहे? हो मग काय दुसऱ्याने करायचं आहे, मी तुलाच तर सांगते ना, तूच फरशी पुसतेस. घरातल्या प्रत्येक रूममध्ये खुरापती करत बागडत हिंडत होतीस ना तू, मग आता तू केलेल्या काळ्या कृत्याचे काळे डाग पुसायला नकोत. काव्या तिच्या स्टाईलने म्हणजेच काव्या स्टाईलने प्रश्न सोडवते. हे तुम्हाला पाहायला आवडतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा.